पुष्पाताई बघा, तुमची पुष्पाताई तोंड तिचं दिसत नाही. हा
मेरा काढते.
मेरा काढते, पोटी फुटली आहे ती सकाळी जेवण.
सगळा मिक्स हा.
तू खाय अरे खा,
इल नाश्ता केलं जरा.
काम मॉप केलंय म्हणून नाश्ता केलं.
होय, काम मॉप केलंय मग काय धाकटे कशाच काय नाही.
येचू लागलो तिका सकाळी.
काळो बाई नू.
कसलो लागलो तो.
कसलो येचू बघ.
लवकर काहीतरी हा काळो.
काय
तू आधी नांगरू नको.
का भाकरेक धुवून घेत.
ए तू.
काय करू
काय करू म्हणजे
काय करू का काय म्हणजे
काय कर चालला काय आहे का सांग.
आज आतापासून आमचं सर्व तरव काढूक सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही पण येवा आमका आमच्याबरोबर तरव काढू, कारण आमका माणसं कमी आहेत. ही का किती आहेत ते तुम्हीच मोजा. एक तो दोन तीन चार पाच, पाचच जण आणि दोन जण घराकडे आहेत.
मी सरळ दिसलाच ना. हा
ती थोड्या वेळात येतलीच.
काय आणि
आणि आता मेरे मेरे थापतात ते मे मेरी थापतात.
मेर वर थापतात की खाली थापतात का ती दाखव.
आ
मग कॅमेरा वर
<laughs> मावशे रा रान राणा कशा काढत?
मालवणीत बोल. कशा म्हणजे.
जा तिकडे तरव लावू मग नारायण राणा काढ.
लावूक वेळा मेरा काढूक नको की.
मेरा काढू कशा कवी काय मेरेवर तरव लावते लगी.
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkan आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश घाडी तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आपली सगळी टीम हा, बाकीची अर्धी घराकडे आणि विनू पण आज मुंबई गेलो <laughs> त्यामुळे आता पुन्हा कधी येत तेव्हा सांगता येत नाही, म्हणजे दोन चार दिवसात येऊचो. तर कालपासून सुरुवात बघितलं असाल, तरव्याची वगैरे चालू होती, सुरुवात केलेली होती आणि आज लावणीची सुरुवात आहे. आणि तरवो अर्धो काढून झालेलो कोपऱ्यातलो. बऱ्याच जणांची कमेंट आहेत, शेतीतले व्हिडिओ दाखवा, शेतीतले व्हिडिओ दाखवा. तर आता आपले व्हिडिओ सुरू झालेले आहेत. आणि हे बघा पाठी चिखल वगैरे करूचा काम आता चालू आहे. हे बघा मेरा वगैरे लावतात, पुष्पा पण इला या बघा, मेरा काढूचा काम चालू आहे. सा कोपरे पाणी याक लावून झालेले आहेत, पहिली नांगरट करून झालेली आहे. आणि नंदन पण तो बघा आज रविवार असल्या कारणान त्याची मस्ती चालली आहे. आणि बाकीची मंडळी येत आता थोड्या वेळात.
पुष्पाताई बघा तुमची पुष्पाताई, तोंड तिचं दिसत नाही. हा हम्म.
हम्म. मेरा काढतोय.
मेरा काढते, पोटी फुटली आहे ती सकाळी जेवण. आत्ताचा इला घराकडनं. चल चल पटापट काढ पटापट काढ. नेरी पण इली बघा, आई घेऊन इली.
हुल्ले हुल्ले.
हात बरं आलो,
होय बरो ह्या काय
हात सुजलो की बांगटो सुजलो? बोट सुजला ना.
हम्म.
हम्म. बघा आई सकाळी भाकरी घेऊन इली. काम नाही वाईट झाला.
भाऊ पिशवी आण.
येवा चाय धरा. ही बघा भाजी आणि भाकरी. ह्यानी काम आहे काय केलं नाही, उगीच आणलं वाढता.
शिकला तोय.
हे बघा मोहन दुवाळी फेसबुक लाईव्ह वाले होते. घे घे भाकरी घे.
आपला डायरेक्ट लाईव्ह असता.
त्यांचा लाईव्ह असता.
तुझी कलमा आणून दिली काय झाला?
बाबू
सगळा मिक्स हा.
तू खाय अरे खा,
होय इल नाश्ता गेलोय जरा.
घे भाकरी.
काम मॉप केलंय म्हणून नाश्ता केलं.
होय काम मॉप केलंय मग काय धकडे कशाच काय नाही. हा
मला कालवा आणलेली.
काय?
हा
हा तुझे ते दोन कोपरे ना हे.
आता कालवा घेतला.
आता काय केलं भाऊ, तेचू लागलो तो.
हा
येचू लागलो तिका सकाळी.
काळो बाई नू
कसलो लागलो तो
कसलो लाव येचू बघ काय
लवकर काहीतरी. हा काळो नको बाईंका नंतर सांगितलं. असा खायचा कधी,
हा
<laughs> असा खायचा कधी.
काम मॉप केलंस म्हणून म्हटलं भाकरेक तुका आधी पहिलो बोलावूया.
नांगरू काय गेलंय आमचे एक नांगरून घेत.
तुमच्या इथे वाटलं कसं तुला? छानच वाटलंय ना ते.
छान.
मराठा झालं की
कसं?
तू आधी नांगरू नको.
का भाकरेक धुवून घेत नाही नांगरीत आहे मी लावूच आधी,
ए तू नांगरू नको नको, आधी लावूक लाग गुटो घाला नाही.
ए तू पण लाव रे जरा.
लावूच आधी.
लावू का
नंतर पेंडी थंय नेऊन ठेवा होती.
ए पेंडिया गिरे चार चार चल ये रे. हय धर कॅमेरा धर तू, भाकरी रवान दे मग खाऊये. तर चला नेरी वेरी खाऊन झालेली आहे, पाजून खाता.
हे बघ हे बघ पेंडी तुझा नेणार का? आकडी बघा म्हणतो
हा लाव. चला चला हात चालवा पटापट,
मोठा नको ही लहान नको, दोन दोन लाव.
दोन दोन गाडी लावा.
एक एक लाव आणि चार चार लाव.
तू आव्यान लावतल.
हव्याचो नाही तो.
हे नंदन धर कॅमेरा धर. अरे ये रे बाबा लवकर. तर मंडळी ही बघा सुरुवात झालेली आहे लावणी लावू. पहिलोच कोपरो आज पहिलीच दिवस आणि हे बघा पुष्पा काटा अति नाही अति घनव नाही.
ढिपा गगा माता असं पाठी ओढीत पाय.
हम्म कॅप्टन आमका वॉर्निंग देतात. मौन्याक काय सुधरत नाही बघा. पहिल्यांदाच लावू गेलो. पाकडी लावून ठेवशी ना तर बाहेर टाकशी. हां
तुम्ही काय तर सांगायचं याच्यात हा बाका पाकडी खायची.
हे इब इब इब
भाऊजींकडे मेऱ्याचं काम दिलेला, मेरा लावू.
बरोबर आहे ना?
हा बरोबर आहे बरोबर आहे. काय मौन्या सुधरत नाही तुका. एका कोणी बोलावू नको लावणी लावू.
दोघांची ती माझी सारखं सरळ येताना ते बरोबर लागलं.
<laughs> पहिल्यांदाच उतरलो मैदाना.
आमची कशी रे पातळ असतं ना, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही.
नाना काही दिसत नाहीत म्हणतात, नाना काय हरवले. काय किती थूक लावायची माणसान. हा हो काय नाही काळाचा, बरोबर आहे ना? पुष्पा तुझी एक पाता नाही खाली गेली या कधी.
आम्ही एक पासा नाही का ह्या अशी घेऊन अशी ह्या ह्या सगळा घेत गेलो.
डेली माझी अर्धी पसा गेली वाईट रवली.
आपण खूप आहो जमताय थोडा थोडा.
तर मंडळी हो बघा एक कोपरा आमचं लावून झालेलो. नंदन काय कामाचं नाही, सांगलेलं काम ऐकत नाही काय नाही. काय काढलं? हम्म झोप येऊक लागली रे आता.
हे असं चिखलात झोपण थंड थंड पाणी आहे.
हम्म.
आज चांगली झोप लागत तुका. ऐसून आपण आधी पाणी सोडूया, कोपरो फुल भरून टाकूया.
सांग आमचो एक तरव्याचो कोपरो पुरो होय तुला.
ओ आमका माणसं तर त्यांका सांग माणसं तर पाठवून द्यावा यावा एका एका मजुरी देता एका दिवसाची.
पातळ सर्व. दिलं.
दररोज एक एक मजूर आहे.
हो करतो तुम्ही जावा.
पुऱ्या दुनियाचे टेन्शन असते रे. काय झालं? काय नाही झालं? काय
तुझे दार ओढून ना पाटल्या कुलूप घालून येईल. तुका आजी बरोबर येऊक सांगलेला होता ना रे.
हो
घे.
तर मंडळी सकाळचं आपलं काम झालेलं, आजचा सकाळच्या इरडीचा एक कोपरो लावून झालो आणि थोडंसं तरवो काढून झालेलो हा. का आला हवेत रे? ए हवेत मुळे हवेत काय? नाही घेऊ. पप्पा तर गेलेत का? पप्पा तालो मालो बघतात.
धर काही भाऊजी का अनुसा हे धर अनुसा
आता पायात दगड गेलो.
कच्च्या दगड गेलो
धर काका घेतात काय चारच आहेत मुळे आहेत गो.
लई लावल्या नाही
चला नको.
हे
ए ट्रॅक्टरवर फळ काय झालं
असं नाही आता कशा पेचकी आहेत. तर चला मंडळी सकाळचं आता जेवक चाललो आम्ही आता घरात. बारा वाजत इलेत आणि पुन्हा आता परत लावणी करूक लावू लावूची आहेत कोपरे तीन चार. चला बाय बाय.